नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक मोठं आव्हान आहे, महिला व बालविकास विभागातील विविध समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी प्रस्तावित आंदोलन रूपरेषा आलेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेत आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग या ठिकाणी आपल्या आंदोलनाचे म्हणजेच विविध विभागातील समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी ही प्रस्तावित आंदोलनाची रूपरेषा काय आहे तेच या ठिकाणी आपण जाणून घेत आहोत. बघा, या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे आपल्या महाराष्ट्र राज्य महिला व बालविकास विभाग राजपत्रित अधिकारी संघटना पुणे. पाहू शकता आवाहन, महिला व बालविकास विभागातील विविध समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी प्रस्तावित आंदोलन रूपरेषा. पाहू शकता तुमच्या समोर या ठिकाणी ही रूपरेषा आहे, प्रस्तावित आंदोलन रूपरेषा. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. बघा, पहिला मुद्दा काय सांगतो या आवाहनामध्ये, दिनांक 2 व 3 फेब्रुवारी 2026 सर्व राजपत्रित अधिकारी, पर्यवेक्षका अधिकारी आणि पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, लिपिक, संवर्गीय कर्मचारी, संरक्षण अधिकारी आणि अंगणवाडी कर्मचारी व इतर कंत्राटी अधिकारी किंवा कर्मचारी यांनी दर्शनी भागावर काळ्या रंगाची फीत लावणे. प्रत्येक जिल्ह्यातील स्थानिक नियोजनानुसार दोन्हीपैकी कोणत्याही दिवशी माननीय जिल्हा अधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन सादर करणे. त्यानंतर निवेदन देत असताना सर्व राजपत्रित अधिकारी, त्याचबरोबर जिल्हा पर्यवेक्षिका अधिकारी आणि पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका, लिपिक, संवर्गीय अधिकारी किंवा कर्मचारी, संरक्षण अधिकारी आणि अंगणवाडी कर्मचारी व इतर कंत्राटी अधिकारी किंवा कर्मचारी यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहतील असे पाहावे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा काय सांगतोय बघा, जिल्हा प्रतिनिधी यांनी जिल्ह्यातील इतर सहयोगी संघटना प्रतिनिधी यांची दररोज काही वेळ बैठक घेऊन समन्वयाने कार्यवाही होईल याची या ठिकाणी दक्षता घ्यावी. स्थानिक माध्यमातून जास्तीत जास्त प्रसिद्धी देण्यात यावी. सहभागी संख्याबाबत एक स्प्रेडशीट पाठवण्यात येईल आणि त्यामध्ये संख्यात्मक माहिती भरण्यात यावी. त्यानंतर कार्यालयीन कामकाज सर्व टप्प्यांवर योग्य प्रकारे सुरू राहील याची या ठिकाणी दक्षता घ्यावी. काही समस्या असल्यास विभागीय प्रतिनिधी यांच्याशी संपर्क करावा. विशिष्ट दिवशी आणि विशिष्ट कृती नियोजित असल्याने त्यामध्ये परस्पर बदल करू नये.
सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्यात सुसंवाद राहील याची देखील दक्षता प्रत्येकाने प्राधान्याने घ्यावी. बघा पुढे, त्याचबरोबर त्यापुढील कृती कार्यक्रम थोडक्यात पुढील प्रमाणे असून त्याबाबत तपशीलवार सूचना योग्य वेळेत देण्यात येतील. बघा, दुसरं आहे दिनांक 4 ते 6 फेब्रुवारी याच्यामध्ये VC व बैठकांमध्ये सहभागी न होणे, कार्यालयीन स्वरूपाची माहिती सादर न करणे. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे दिनांक 9 ते 11 फेब्रुवारी काम बंद. चौथा महत्त्वाचा मुद्दा काय सांगतोय बघा, दिनांक 12 पासून सामूहिक रजा. वरील टप्प्याबाबत सविस्तर माहिती योग्य वेळेत देण्यात येईल. महाराष्ट्र राज्य महिला व बालविकास विभाग राजपत्रित अधिकारी संघटना पुणे. बघा, एकूणच अशा पद्धतीने आपल्या आवाहन करण्यात आलेलं आहे. महिला व बालविकास विभागातील विविध समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी हे प्रस्तावित आंदोलन रूपरेषा आहे. जणू याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.